કાર્યકર્તે ઘટના ઘડલી હિન્દુ સમાજ કઈ મુલા કાર્યકર્ત અયુદા હલ્લા પીડિત કુટુંબના સમગ્ર કુટુંબના સ્વતા રુગ્લા અને હું અને આ પ્રમાણે હિન્દુત્વાદી વિષય કાર્યકર્તે તેમના આધાર દેવા દેખાતી અને આમચ મહાયુતી સરકાર हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आमि उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मागणी केलेली आहे कुठल्या पी आयने कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे कसा त्यांच्यावर हात उचललेला आहे हे सगळी माहिती देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने आहे साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे त्यासंदर्भात काय आहे ज्या अरती मी आणि इथे आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोझर देवाचं दिसतात कोणी ट्रेलर लहानपणाचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे ते बुलडोजर कुठे चालवलं पाहिजे आणि यानंतर बुलडोझर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्वरी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असू त्यां लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढी कोहळ्यात बसत असे बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतंय खर तर ज्यांना मारहाण झालेली आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि महि दाऱ्यांनी घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघे इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाहीये त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती पीआयचं नाव माहीत पडलं कसं म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे तर पीआय झोपेतून पण मला उतरला तरी पीआयचं नाव माझ्या तोंडपाठ माहिती सांगा काय की त्याला कळेल जेणे मस्ती केली आहे ना ते चांगल्या पद्धतीने गुन्हा दाखल केलेले आहेत पोलिसांनी नेमकं चाललंय सोलापूर मध्ये काय चाललंय करून ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखल जे कायद्याच्या चौकटीत राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काय दोन तीन कोण नावाचे जे कोण पिया आहेत ना ज्याला कदाचित तुम्हाला सांगितलं असेल जरा नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत